नमस्कार, RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 19 ऑगस्ट 2023मध्ये जी तलाठी भरती झाली होती त्या तलाठी भरतीमधले जे शिफ्ट 1 मध्ये जे पेपर झाला होता त्या पेपरमधले मराठी या विषयाचे 25 क्वेश्चनचा आपण आज ॲनालिसिस करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1 आहे, काल जोरदार पाऊस झाला या वाक्याचा प्रकार ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 आज्ञार्थी, ऑप्शन नंबर 2 विधानार्थी, ऑप्शन नंबर 3 प्रश्नार्थी, ऑप्शन नंबर 4 उद्गारार्थी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 हे विधानार्थी वाक्य आहे. तर विधानार्थी वाक्य म्हणजे काय, तर या वाक्यामध्ये फक्त एक साधं सरळ विधान केलेलं असतं की काल जोरदार पाऊस पडला, हे काय एक विधान केलेलं आहे, त्यामुळे हे विधानार्थी वाक्य आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, कवन या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 नृत्य, ऑप्शन नंबर 2 गायन, ऑप्शन नंबर 3 चर्चा, ऑप्शन नंबर 4 काव्य. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 काव्य. तर कवन या शब्दाचा काय करायचं आपल्याला, तर समानार्थी शब्द इथं शोधायचा आहे. तर कवन म्हणजे काय, तर कवन म्हणजे काव्य म्हणू शकतो आपण त्याला, किंवा कविता म्हणू शकतो, किंवा एखादं गीत म्हणू शकतो. तर कवन या शब्दाचा अर्थ आहे कविता, काव्य किंवा गीत. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, संताप शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 लढाई, ऑप्शन नंबर 2 नाराजी, ऑप्शन नंबर 3 संतोष, ऑप्शन नंबर 4 रहस्य. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 संतोष. तर संताप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला इथे शोधायचा आहे. तर संताप म्हणजे काय, तर संताप म्हणजे आपण म्हणू शकतो राग म्हणू शकतो किंवा त्याला क्रोध पण म्हणू शकतो. तर त्याचा काय विरुद्धार्थी शब्द काय आहे, तर संतोष. संतोष म्हणजे आनंद म्हणू शकतो आपण त्याला. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 4, नटसम्राट ही कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारात मोडते? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 समीक्षा, ऑप्शन नंबर 2 चरित्र, ऑप्शन नंबर 3 नाटक, ऑप्शन नंबर 4 कविता संग्रह. तर या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं काय आहे की जे नटसम्राट हे जे आहे ते साहित्य प्रकार म्हणजे काय, की ते नटसम्राट ही कादंबरी आहे की कविता संग्रह आहे किंवा नाटक आहे किंवा कथासंग्रह आहे. तर हे सांगायचं, हे विचारले आपल्याला प्रश्नामध्ये. तर जनरली प्रश्नामध्ये विचारतात की नटसम्राट हे कोणी लिहिलेलं आहे, तर हे नटसम्राट हे विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांनी लिहिलेलं आहे नटसम्राट. नटसम्राट हे काय आहे, तर हे नाटक आहे. तर ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. तर विवा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचे काही महत्त्वाचे जे लेखन आहे ते इथं दिलेलं आहे. तर विवा शिरवाडकर यांच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असलेलं हे साहित्य इथं दिलेलं आहे. तर कविता संग्रह कोणते आहेत त्यांचे? तर जीवनलहरी आहे, जाईचा कुंज आहे, विशाखा हे अत्यंत महत्त्वाचं आहे, समिधा पण महत्त्वाचं आहे, किनारा, मराठी माती, स्वगत, हिमरेषा, वादळवेल, रसयात्रा, छंदोमयी, पांथेय, अक्षरबाग, चाफा, थांब सहेली हे काय आहेत? हे कविता संग्रह आहेत. आणि विवा शिरवाडकर यांची नाटके कोणती आहेत? नटसम्राट आहे, ययाती आहे आणि देवयानी, वीज म्हणाली धरतीला, काजीरंगा, कांतेय, किमयागार, एक होती वाघीण, राजमुकुट आणि आनंद हे पण अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि कादंबऱ्या कोणत्या आहेत त्यांच्या किंवा कथासंग्रह कोणते आहेत? तर विरामचिन्हे, प्रकाशाची दारे, वैष्णव, जान्हवी, कल्पनेच्या तीरावर. तर हे पण एकदा वाचून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, निबिड या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 ढगाळ, ऑप्शन नंबर 2 घनगर्द, ऑप्शन नंबर 3 हव्यास, ऑप्शन नंबर 4 निष्पाप. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 घनगर्द. तर निबिड या शब्दाचा काय करायचं आपल्याला? समानार्थी शब्द शोधायचा आहे. तर निबिड म्हणजे काय? तर निबिड म्हणजे आपण दाट म्हणू शकतो किंवा गर्द म्हणू शकतो किंवा गडद म्हणू शकतो. तर त्याचे समानार्थी शब्द आहेत निबिडचे, किंवा घनगर्द हा पण त्याचा समानार्थी शब्द आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, नक्षा उतरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 सुरुवात होणे, ऑप्शन नंबर 2 निरर्थक बडबड करणे, ऑप्शन नंबर 3 गर्व नष्ट होणे, ऑप्शन नंबर 4 तारांबळ उडणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 गर्व नष्ट होणे म्हणजेच काय? नक्षा उतरणे. तर गर्व नष्ट होणे म्हणजेच काय? जो काय अभिमान असतो माणसांचा, अभिमान नाहीसा होणे किंवा अहंकार जो असतो अहंकार कमी होणे, असा या शब्दाचा अर्थ आहे नक्षा उतरणे या शब्दाचा. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, कणिक तिमणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 खल करणे, ऑप्शन नंबर 2 निश्चय करणे, ऑप्शन नंबर 3 मार देणे, ऑप्शन नंबर 4 फसवणे. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 मार देणे. कणिक तिमणे म्हणजे काय? की त्याला एखाद्याला चोप देणे असं पण म्हणू शकतो किंवा त्याला मार देणे हा पण त्याचा अर्थ आहे कणिक तिमणे या शब्दाचा. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, शेतकऱ्यांनी शेतात भाताची रोपे लावली या वाक्यातील प्रयोग ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कर्मणी, ऑप्शन नंबर 2 भावकर्तरी, ऑप्शन नंबर 3 कर्तरी, ऑप्शन नंबर 4 भावे. त्याचं करेक्ट आन्सर आहे कर्मणी प्रयोग. तर कर्मणी प्रयोग कसा ओळखायचा? तर कर्मणी प्रयोगामध्ये कर्म जो असतात ते प्रथमेत असतं, म्हणजेच काय? कर्माला हे प्रत्यय नसतात आणि कर्त्याला प्रत्यय असतात. तर हा वाक्यातील आता सगळ्यात पहिले आपल्याला कर्ता, कर्म आणि क्रियापद हे ओळखता आले पाहिजे, तरच आपल्याला वाक्यातील प्रयोग ओळखता येतो. तर वाक्यातील कर्ता कुठला आहे हा? तर वाक्यातील कर्ता आहे शेतकऱ्यांनी. शेतकऱ्यांनी.
हा वाक्यातील कर्ता झाला. आणि वाक्यातील कर्म कुठलं आहे? कर्म आहे भाताची रोपे. भाताची रोपे हे वाक्यातील कर्म झालं. आणि वाक्यातलं क्रियापद कुठलं आहे? तर लावली हे क्रियापद आहे. लावली हे वाक्यातील क्रियापद आहे. तर काय सांगितलंय, कर्मणी प्रयोग कसा ओळखायचा? तर कर्म असतं ते प्रथमेत असतं. तर भाताची रोपे हे प्रथमेत आहे. इथं भाताची रोपे याला कुठलाही अव्यय लागलेला नाही. पण जो कर्ता आहे तर कर्ता आहे शेतकऱ्यांनी. तर शेतकऱ्यांनी म्हणजे ने प्रत्ययाला किंवा नी प्रत्ययाला लागलेला आहे. त्यामुळे जो कर्ता आहे त्याला प्रत्यय आहे, त्यामुळे हे कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. आणि कर्मणी प्रयोगाचा दुसरा एक उपप्रकार आहे समापन कर्मणी. तो कसा ओळखायचा? तर समापन कर्मणीमध्ये क्रियापद जे असतं त्याला ऊन हून झाला झाली झाले हा असतो. तर याच्याद्वारे आपण समापन कर्मणी प्रयोग हा ओळखू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, गाव करी ते राव न करी या म्हणीचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत. ऑप्शन नंबर 1, श्रीमंत माणसापेक्षा जनता एकीच्या बळावर काम करते. ऑप्शन नंबर 2, गर्विष्ठ माणसाची शेवटी फजिती होते. ऑप्शन नंबर 3, नुकसान होता होता परिस्थिती सुधारणे. ऑप्शन नंबर 4, पैशाचा गैरवापर करणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1, श्रीमंत माणसापेक्षा जनता एकीच्या बळावर काम करते. तर जे श्रीमंत माणसं असतात तर श्रीमंत माणसांपेक्षा जी गरीब लोक असतात तर जे गरीब लोक एकोप्याने जे काम करतात, एकोप्याने म्हणजे काय, एकत्र येऊन जे काम करतात ते श्रीमंत लोकांकडून ते काम होत नाही. जसं की जर आपण एखादी निवडणूक घेतली तर निवडणुकीमध्ये जे मत करणारी जी लोकं असतात ते एकदम साधी सरळ सिंपल गरीब लोकं असतात. पण त्याच गरीब लोकांनी जर ठरवलं की त्या श्रीमंत माणसाला पाडायचं, पराभूत करायचं, तर ते गरीब माणसं त्यांच्या मतदानाच्या हक्काद्वारे ते करू शकतात. म्हणजे काय, त्यांच्या एकोप्याने ते श्रीमंत माणसाला पराभूत करू शकतात. तर असा हा या म्हणीचा अर्थ होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, प्रगल्भ शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत. ऑप्शन नंबर 1 आनंदी, ऑप्शन नंबर 2 बालिश, ऑप्शन नंबर 3 जाणता, ऑप्शन नंबर 4 सौम्य. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 बालिश. तर प्रगल्भ या शब्दाचा काय करायचं आहे, विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. तर प्रगल्भ म्हणजे काय, प्रगल्भ या शब्दाचा समानार्थी शब्द इथं दिलेले आहेत. तर प्रगल्भ म्हणजे परिपक्व, समजूतदार, अनुभवी, चतुर, विवेकी किंवा हुशार म्हणू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, रसिक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत. ऑप्शन नंबर 1 गुणवंत, ऑप्शन नंबर 2 अनुकूल, ऑप्शन नंबर 3 हौशी, ऑप्शन नंबर 4 अरसिक. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 अरसिक. तर रसिक म्हणजे काय, रसिकला आपण म्हणू शकतो की एकदम शौकीन माणूस, किंवा विलासी माणूस असं पण म्हणू शकतो. तर त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अरसिक. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, काळ्या दगडावरची रेघ या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 न बदलणारी गोष्ट, ऑप्शन नंबर 2 मोठ्या माणसातही दोष असतात, ऑप्शन नंबर 3 अन्याय सहन करावा लागणे, ऑप्शन नंबर 4 एखाद्या गोष्टीशी संबंध नसणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 न बदलणारी गोष्ट म्हणजे काय, काळ्या दगडावरची रेघ. तर काळ्या दगडावरची रेघ त्याला आपण काय म्हणू शकतो की जी ठाम असते, जी एकदम पक्की असते किंवा तिला काय म्हणू शकतो आपण, जी कायमस्वरूपी असते. कायमस्वरूपी म्हणजे काय, जी की न बदलणारी आहे गोष्ट, कायमस्वरूपी आहे, त्याला आपण म्हणू शकतो की काळ्या दगडावरची रेघ. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, शेती या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 नाती, ऑप्शन नंबर 2 माती, ऑप्शन नंबर 3 भाती, ऑप्शन नंबर 4 पोती. तर शेतीसोबत कुठला शब्द येतो, तर शेती भाती हा शब्द आपण इथं सांगू शकतो. तर शेतीसोबत भाती हा शब्द येतो, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, जयंत नारळीकर यांच्या आत्मचरित्राचे नाव सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 भूमी, ऑप्शन नंबर 2 चार नगरातले माझे विश्व, ऑप्शन नंबर 3 आलोक, ऑप्शन नंबर 4 बोलावे ते आम्ही. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 चार नगरातले माझे विश्व हे जयंत नारळीकर यांचं आत्मचरित्र आहे. तसेच जयंत नारळीकर यांचे काही महत्त्वाचे साहित्य आहे ते इथं दिलेलं आहे. जयंत नारळीकर यांचं अंतराळातील स्फोट, अंतराळातील भस्मासूर, प्रेषित, विश्वरचना, यक्षाची देणगी, मी शास्त्रज्ञ कसा झालो, याला जीवन असे नाव, हे पण अत्यंत महत्त्वाचे आहेत जयंत नारळीकर यांचं. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, रथचक्र ही कादंबरी कोणाची आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 Shri Na Pendse, option number 2 Ranjit Desai, option number 3 Gangadhar Gadgil, option number 4 Ranganath Pathare. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 श्रीना पेंडसे यांची रथचक्र ही कादंबरी आहे. तर श्रीना पेंडसे यांचं पूर्ण नाव काय आहे? श्रीपाद नारायण पेंडसे. त्यांचे दुसरे काही महत्त्वाची पुस्तके आहेत किंवा महत्त्वाचं साहित्य आहे. आकांत एक होती आजी, एल्गार, कलंदर, कारंबीचा बापू, लव्हाळी, कामेरू, घागर रिकामी रे हे पण महत्त्वाचे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, भारतीय सैनिकांनी शत्रूच्या सैन्याला रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचाराचा वापर करा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 उपकृत केले, ऑप्शन नंबर 2 धूळ चारली, ऑप्शन नंबर 3 तोरा दाखवला, ऑप्शन नंबर 4 नावे ठेवली. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 धूळ चारली. तर भारतीय सैनिकांनी शत्रूच्या सैन्याला काय धूळ चारली म्हणजे काय, शत्रूच्या सैन्याला पराभूत केले.
धूळ चारणे म्हणजे काय? पराभूत करणे. तर भारतीय सैनिकांनी शत्रूच्या सैन्याला पराभूत केले असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, तो नक्की घरी येईल या वाक्याचे नकारार्थी रूप ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 तो मुळीच घरी येणार नाही, ऑप्शन नंबर 2 तो कधी घरी येईल, ऑप्शन नंबर 3 तो घरी आल्याशिवाय राहणार नाही, ऑप्शन नंबर 4 तो घरी आला नाही. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 तो घरी आल्याशिवाय राहणार नाही. तर या वाक्याचं काय करायचं आहे आपल्याला? नकारार्थी रूप करायचे, म्हणजे काय? होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्य करायचे. तो नक्की घरी येईल, तर तो घरी आल्याशिवाय राहणार नाही. इथं नाही हा नकारदर्शक शब्द इथं आपण वापरलेला आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, सूर्योदय या समासाचा योग्य विग्रह करा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 सूर्य आणि उदय, ऑप्शन नंबर 2 सूर्य हाच उदय, ऑप्शन नंबर 3 सूर्याचा उदय, ऑप्शन नंबर 4 उदय झाला आहे ज्याचा असा सूर्य. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 सूर्याचा उदय. सूर्याचा उदय हा त्याचा समासाचा एकदम बरोबर विग्रह आहे. तर सूर्याचा उदय हा कोणत्या समासाचा उदाहरण आहे? सूर्योदय हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? तर हे षष्ठी तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे, कारण चा प्रत्यय इथं विग्रह करताना आपल्याला घालावा लागतो, त्यामुळे षष्ठी तत्पुरुष समासाचे हे उदाहरण आहे, षष्ठी तत्पुरुष समास, कारण चा प्रत्यय इथं लागलेला आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा, आदिम या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 सहज, ऑप्शन नंबर 2 अभिमान, ऑप्शन नंबर 3 गूढ, ऑप्शन नंबर 4 मूळचा. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 मूळचा. तर आदिम म्हणजे काय? आदिम म्हणजे आपण म्हणू शकतो त्याला प्राचीन आहे किंवा पुरातन म्हणू शकतो. तर आदिम म्हणजे मूळचा, जो की एकदम प्राचीन आहे, पुरातन, हा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा, भाजीपाला हा समास ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 अव्ययीभाव, ऑप्शन नंबर 2 बहुव्रीही, ऑप्शन नंबर 3 द्वंद्व, ऑप्शन नंबर 4 तत्पुरुष. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 द्वंद्व समासाचे हे उदाहरण आहे. तर द्वंद्व समास कसा ओळखायचा, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत की जी दोन्ही पदे आहेत ते अर्थाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असतात किंवा समान दर्जाचे असतात आणि ती जी दोन्ही पदे आहेत ती आणि व अथवा किंवा या उभयान्वयी अव्ययाने ही पदे जोडलेली असतात. जसे की आता आपण हा जर शब्द घेतला भाजीपाला, भाजीपाला जर शब्द घेतला तर भाजी हा एक शब्द होतो आणि पाला हा एक शब्द होतो. तर भाजी आणि पाला हे दोन शब्द आपण आणि या उभयान्वयी अव्ययाने जोडतो. म्हणजे काय, हे दोन्ही पदे काय आहेत, महत्त्वाचे आहेत. भाजी ही महत्त्वाची आहे आणि अर्थाच्या दृष्टीने पाला पण महत्त्वाचा आहे. म्हणजे दोन्हीचा वेगवेगळा अर्थ आपण सेपरेट जर केलं तर होतो. त्यामुळे हे म्हणू शकतो की हे द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. आणि द्वंद्व समासाची जे उपप्रकार आहेत, इतर इतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि समाहार द्वंद्व समास. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, अचूक वाक्यरचना कोणती आहे ते शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 श्रवण, संभाषण, वाचन आणि लेखन यामधून आपली भाषा विकसित होते. ऑप्शन नंबर 2 आहे श्रवण, संभाषण, वचन आणि लेखन यामधून आपली भाषा विकसित होते. ऑप्शन नंबर 3 श्रवण, संभाषण, वाचन आणि लेखन यामधून आपली भाषा विकसित होते. आणि ऑप्शन नंबर 4 श्रवण, संभाषण, वाचन आणि लेखन यामधून आपली भाषा विकसित होते. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. तर ऑप्शन नंबर 4च का करेक्ट आहेत, कारण पूर्ण चारही ऑप्शनमध्ये तर सेमच लिहिलेलं आहे. पण जर तुम्ही ऑप्शन व्यवस्थित बघितले तर पहिला जो ऑप्शन आहे श्रवण, संभाषण, वाचन आणि तर लेखन जे आहे हे इथं चुकीचं लिहिलेलं आहे. तर लेखन असं लिहितात का, तर लेखन कसं लिहितात, असं लिहितात. त्यामुळे लेखन हे पहिलं ऑप्शन इथे चुकीचं आहे. आणि दुसऱ्या ऑप्शनमध्ये वचन जे आहे हे इथं चुकीचं आहे. तर त्यामुळे वचनच्या जागी काय पाहिजे, वाचन पाहिजे. त्यामुळे हे पण ऑप्शन इथं चुकीचं आहे. आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये संभाषण जे लिहिलेलं आहे ते पण चुकीचं लिहिलेलं आहे. तर संभाषण हे असं लिहितात, तर हे पण इथं, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 इथे चुकीचं आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22वा, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 हृदयरोग तज्ज्ञ, ऑप्शन नंबर 2 हृदयरोग तज्ज्ञ, ऑप्शन नंबर 3 हृदयरोग तज्ज्ञ, ऑप्शन नंबर 4 हृदयरागद तज्ज्ञ. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 हृदयरोग तज्ज्ञ हे असं लिहितात, हृदय रोग तज्ज्ञ. त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा, जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंग व एकवचनी असून स्वतंत्र असते तेव्हा कोणता प्रयोग होतो? म्हणजे काय, तर ही भावे प्रयोगाची इथं सरळ सरळ प्रश्नामध्ये व्याख्या दिलेली आहे त्यांनी. तर त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 भावे प्रयोग. बाकीचे ऑप्शन आहेत ऑप्शन नंबर 2 कर्मणी, ऑप्शन नंबर 3 कर्तरी, ऑप्शन नंबर 4 कर्मकर्तरी. तर भावे प्रयोगाची इथे वाक्य आहे, व्याख्या दिलेली आहे. तर भावे प्रयोगाची व्याख्या काय, ते क्रियापद जे असतं ते कर्ता किंवा कर्माच्या लिंग वचनानुसार बदलत नाही. कर्ता जो असतो तो तृतीयात किंवा चतुर्थांत असतो आणि जे क्रियापद जे असतं ते तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असतं. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24वा, महिन्याची अखेर होती त्यात 4-5 पाहुणे घरी आले, या प्रसंगी कोणती म्हण लागू पडेल?
त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 न कर्त्याचा वार शनिवार, ऑप्शन नंबर 2 गरज सर्व वैद्य मरो, ऑप्शन नंबर 3 तेरड्याचा रंग 3 दिवस, ऑप्शन नंबर 4 दुष्काळात 13वा महिना. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 दुष्काळात 13वा महिना. म्हणजे काय, जो महिना असतो तर महिन्याचे दिवस किती असतात, 30 किंवा 31 दिवस असतात. तर जे शेवटचे महिने असतात, जे सॅलरीड पर्सन असतात किंवा जे नोकरदार असतात, तर नोकरदार लोकांचं जो घर असतं ते त्यांच्या पगारावर अवलंबून असतं. पगारावर म्हणजे त्यांना इतर दुसरं काही जे शेती वगैरे करतात त्यांना शेतीतून उत्पन्न मिळतं, पण जे एकदम ज्यांचं उत्पन्नाचं साधनच नोकरी आहे, तर त्यांच्या घरी काय झालं, महिन्याच्या एंडिंगला जेव्हा न सांगता 4-5 पाहुणे घरी आले, तर तेव्हा काय होतं, त्यांची तारांबळ उडते. म्हणजे काय, एकतर पैसे त्यांची सॅलरी संपलेली असती, पगार संपलेला असतो आणि त्या पाहुण्यांचं जेवण वगैरे चहा पाणीला साहित्य पण घरात उरलेलं नसतं. त्यामुळे ही म्हण इथं या प्रसंगी आपल्याला लागू होती की दुष्काळात 13वा महिना. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा, निळ्या रंगाचे एक रत्न या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 इंद्रनीळ, ऑप्शन नंबर 2 नीलकंठ, ऑप्शन नंबर 3 घननिळा, ऑप्शन नंबर 4 निलांबर. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 इंद्रनीळ. इंद्रनीळ हा म्हणजेच काय, निळ्या रंगाचे एक रत्न. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमचे जे कोणी मित्रमैत्रिणी आहेत जे की स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्यांच्यासोबत व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर एकदम लिस्ट टाकलेली आहे पूर्ण व्हिडिओची, तर लिस्टमधून पूर्ण व्हिडिओ बघायला पण विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.